नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी नवीन डिझाईन कॉपर गोल्ड मंगळसूत्राच्या पोस्ट करते. ह्या नवीन कलेक्शन, न्यू कलेक्शन आले, त्याचे व्हिडिओ छान छान व्हिडिओ पोस्ट करते. सगळे मंगळसूत्र थर्टी सिक्स इंच लाँग असणार आहेत. त्याचं कॉपर बेस बेस्ट क्वालिटी आहे. तुम्हाला एवढंच करायचं आहे, तुम्हाला आवडलं असेल तर फास्ट स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि आपलं डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, खाली बुकिंग नंबर आहे, तिथे तुम्ही आपलं या डिझाईनचं स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. ऑनलाईन पेमेंट असणार आहे, स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. तुम्हाला प्राईस सांगितली जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे जीपे किंवा गुगल पेनी. त्याच्यानंतर तुमचं पूर्ण ॲड्रेस पाठवायचं आहे आणि तुमची ऑर्डर बुक केली जाईल. ऑर्डर जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये मी अंदाजपंचे सांगते की नऊ ते दहा, जास्तीत जास्त बारा दिवसामध्ये ऑर्डर मिळून जाते. तुम्हाला ट्रॅकिंग पॉसिबल झाली मला तर मी तुम्हाला ट्रॅकिंग पण पाठवेन, नाही पॉसिबल झाली तरी पण तुम्हाला ऑर्डरचं टेन्शन नसतं, बारा दिवसाच्या आतमध्ये ऑर्डर मिळून जाते. कुठलंही फ्रॉड वगैरे नाही आहे. तुम्ही फक्त डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. सारखे दोन तीन तीन दोन दोन तीन तीन दिवसांनी मेसेज करायचे आहेत ऑर्डर टाकल्यानंतर, म्हणजे तुम्हाला मी फॉलोअप घ्यायचं आहे ऑर्डरचं. ओके, छान क्वालिटी आहेत, बेस्ट क्वालिटी आहेत. त्याचे प्रत्येक डिझाईनचे व्हिडिओ मी प्रॉपरली टाकलेले आहेत, मस्त आहेत सगळे. थर्टी सिक्स इंच लाँग आणि कॉपर बेस पण बेस्ट क्वालिटीचा आहे. त्याच्यावरती इयरिंग्स छान छान एम एस आहेत. आता प्रत्येक एम एसची मी डिझाईनची माहिती नाही देत आहे, कारण का तुम्ही तुम्हाला स्वतःला मी डिझाईन पाठवेनच किंवा त्याचा व्हिडिओ पाठवेन, तुम्ही प्रॉपरली बघू शकता त्याची डिझाईन कशी आहे. फक्त तुम्हाला बुकिंगची डिटेल्स सांगितली आहे. पटकन आवडलं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला रिसेल ग्रुप पण आहे, रिसेलिंग करायचं असेल, कोणाला सेलिंग करायचं असेल, घरी बसून ज्या लेडीजना सेलिंग करायचं असेल तर त्यांनी सेलिंग पण करू शकता. व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवायचे आणि कस्टमर मिळवायचेत, बाकी काहीच काम नाही आहे. तर रिसेल ग्रुपची लिंक पण मी शेअर करते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे पण तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा व्हॉट्सअपला मला मेसेज करा, मी तुम्हाला रिसेल ग्रुपची लिंक शेअर करेन. बेस्ट क्वालिटी मस्त आहेत, मिसिंग करा. हे हे जे मंगळसूत्र आहेत ते पुन्हा मिळणार नाही. एकदा डिझाईन पोस्ट झाली का ते पुन्हा एकदा येईपर्यंत सहा महिने पण जातात, कधी कधी येत पण नाही डिझाईन. त्याच्यामुळे ना पटकन स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि ह्या आठ दिवसामध्येच बुकिंग टाका, तरच मिळून जाणार.
तर फास्ट फास्ट बुकिंग टाकायची आहे. आणि आपला जो चॅनल आहे Anvee collection त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करा आणि कमेंट्समध्ये मॅसेज टाका की तुम्हाला कुठल्या डिझाईन पाहिजेत जास्तीत जास्त, त्या डिझाईन मी पोस्ट करत जाईन. आणि सबस्क्राईब केल्यानंतर आपले नवीन नवीन व्हिडिओ मी नवीन नवीन डिझाईन तुम्हाला पॉसिबल नसेल व्हॉट्सअपला यायला तुम्ही इथे इथूनसुद्धा हे व्हिडिओ बघून स्क्रीनशॉट पाठवून बुकिंग करू शकता. त्याच्यामुळे फास्ट फास्ट बुकिंग टाकायचे आहे. गणपती सीझन आहे, festival आत्ता पावसाळा चालू झाल्यावरती वेगवेगळे Marathi Maharashtrian season festival season असतात. गणपती असतं, नागपंचमी आहे, rakshabandn आहे, त्यासाठी नवरात्र आहे, त्यासाठी तुम्हाला छान छान वेगवेगळे डिझाईन्स मंगळसूत्र पाहिजे असतील तर अजून पण डिझाईन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येणार, ते तिथे तुम्ही जॉईन झाल्यावर तुम्हाला मिळूनच जातील. त्याच्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला तरी पण चालेल किंवा मी व्हिडिओ पोस्टच करणार आहे, प्रत्येक व्हिडिओ वेगवेगळ्या डिझाईन येतील तसे, तिथे पण तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडले असतील तर शेअर करायचे आहेत व्हॉट्सअपला, मैत्रिणींना, फ्रेंड्स लोकांना, प्रत्येक ग्रुपला शेअरिंग करायचं आहे तुम्हाला. आणि व्हिडिओ बघायला सांगायचे, तिथे चॉईस करायला सांगायचे, कोणाला पाहिजे असतील तर त्यांना प्लीज आपले हे व्हिडिओ पाठवत जा. छान छान क्वालिटीचे असतात, छान छान डिलिव्हरी फास्ट असते आपली आणि कुठलाही फ्रॉड नाही आहे. एखाद्या वेळेस काही इश्यू झाला तर आपल्याला रिफंड पण मिळून जातं किंवा कधी कधी काय होतं, बुकिंग टाकल्यानंतर ना ते पीस अवेलेबल मिळत नाही किंवा खूप दिवसांनी येणार असतं तर आपल्याला त्याचं रिफंड पण मिळून जाणार आहे. तर पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग टाकायचे. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअरिंग ठेवा, शेअर करा. तुम्हाला नसेल घ्यायचं तर कुणाला अजून कुणाला गरज असेल, कुणाला पाहिजे असेल, वेगवेगळे ज्यांना ज्वेलरीची आवड असेल किंवा ज्यांना साड्यांची आवड असेल तर त्या लेडीजना किंवा त्या फ्रेंड्स, तुमच्या फ्रेंड्स लोकांना किंवा त्या मैत्रिणींना तुम्ही हे व्हिडिओ शेअर करत जा. म्हणजे तुम्ही नाही घेतलं तर ते नक्की घेणार आपले हे. तर पटापट शेअरिंग पण करा प्लीज. आणि आपला Anvee collection आपला इंस्टाग्राम जो पेज आहे त्याला फॉलो करून ठेवा. तिथे पण आपल्या जास्तीत जास्त साड्यांचे डिझाईन पोस्ट होत असतात, डा सा साड्यांचे कलेक्शन पोस्ट असतात, त्याच्यामुळे तिथे पण तुम्ही फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामला जास्तीत जास्त आता लेडीज किंवा जास्तीत जास्त लोक असतात, त्याच्यामुळे तिथे पण आपल्या साड्यांचे कलेक्शन तुम्हाला बघायचे असेल तर न्यू कलेक्शन डिझायनर साड्या किंवा येवला पैठणी वगैरे तिथे मी पोस्ट करत असते. तर तिथे तुम्ही तो Anvee collection म्हणून इंस्टाग्राम पेज पण फॉलो करून ठेवा. आपला Anvee collection Facebook page आहे, तिथे पण तुम्ही फॉलो करून ठेवा आणि तिथे पण ह्या डिझाईन पोस्टिंग होत असतात. आपला फेसबुकला एक प्रोफाईल पण आहे, तिथे पण फॉलो करून ठेवा. त्याची पण लिंक मी शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आपलं Anvee collection WhatsApp channel आहे, तिथे पण तुम्ही फॉलो करून ठेवू ठेवू शकता. तर फास्ट बुकिंग टाकायचे दिलेल्या खाली नंबरवरती. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. असेच व्हिडिओ बघत राहा प्लीज.